नमस्कार, मी आज तुम्हाला रानभाजी दाखवते. ती बांबूची भाजी आहे. बांबूची म्हणजे त्याला शिंदीची भाजी पण म्हणतात. तर बांबूच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, मी हे 3 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. हा लसूण आहे, त्याच्यानंतर तिखट मसाला, हिंग, हळद, तेल, जिरं आणि मीठ. आणि ही बांबूची भाजी मी वाफवून घेतलेली आहे, वाफवून पिळून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला ती कशी बनवायची दाखवते. पहिली कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम व्हायला. त्याच्यामध्ये मी तेल टाकते. त्याच्यामध्ये हे जिरं टाकते, हिंग, लसूण, आता आपण कांदा टाकू. ह्या भाजीला कांदा लसूण भरपूर वापरायचा असतो, म्हणजे ती छान लागते. बांबूची भाजी साधारणतः पावसाळ्यामध्ये ऑगस्ट महिन्यात चालू, जुलै एंडिंग ते ऑगस्ट महिन्यात चालू होते. ही बांबूची भाजी म्हणजे कोवळे कोंब, बांबूचे कोवळे कोंब असतात आणि ती वाडा साईडला खूप असते. माझं माहेर वाड्याचं आहे. मी काल वाड्याला गेलेली, तिकडनं मी ही बांबूची भाजी आणली. त्या साईडला खूप ही भाजी विकायला असते. ही भाजी खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी काल घेऊन आली आहे. मीठ टाकू. मीठ टाकल्यानंतर कांदा लवकर शिजतो. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकू, हे लाल लाल तिखट टाकू आणि चांगलं परतून घेऊ. त्याच्यामध्ये ही बांबूची भाजी टाकू.
ती पण चांगली परतून घेऊ आपण. बांबूची भाजी म्हणजे ह्या सीझनला रानामध्ये भेटते, पण ती बिना खताची भाजी असते, त्यामुळे ती शरीराला आपल्या खूप चांगली असते. आत्ताच्या भाषेमध्ये ऑर्गॅनिक भाजी आहे ही आणि आपल्या शरीराला खूप चांगली असते. बाजारातनं आपण ज्या बाकीच्या भाज्या विकत घेतो त्याच्यामध्ये खताचा, औषधाचा मारा खूप असतो. त्याच्यामुळे ह्या सीझनेबल भाज्या जेव्हा भेटतील तेव्हा आपण खरेदी करून त्याची भाजी करून खायला पाहिजे, कारण आपल्या शरीराला ह्या भाज्या खूप चांगल्या असतात. आता आपण थोडा वेळ झाकून ठेवू वाफ यायला. आता आपण एकदा हलवून घेऊ. आणि परत जरा 2 मिनिट झाकण ठेवू. ही बघा खूप छान झाली भाजी, वा छान वास आला. ही बांबूची भाजी आता आपण भाकरी बरोबर खायला सर्व करू.
तुम्हाला पण अशी बांबूची भाजी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि अशी रेसिपी करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.